ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त. gurucharitra ग्रंथातील अध्याय तेराचं आज आपण पारायण वाचणार आहोत. तरी सर्वांनी माझ्याबरोबर वाचा किंवा ऐका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्याही नवीन चॅनलला सपोर्ट करा अशाच भक्तिमय व्हिडिओसाठी. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची या चरणा, कर सपुट जोडून जाना, विनवितसे परियेसा. जय जय सिद्धमुनी तू तारक या भावार्नी, सांगितले ज्ञान प्रकाशोनी, स्थिर झाले मन माझे. gurucharitra कथामृत सेविता तृष्णा अधिक होत, शमन करणार समर्थ तुझे एक कृपानिधी. gurucharitra कामधेनू सांगितले तुम्ही विस्तारोनू, तृप्त नव्हे माझे मनु, आणखी अपेक्षा होतसे. शुद्धे करुणी पिढिले ढोर, जैसे पावे तृण बिडार, त्या ते होय मनोहर, नवचे तेथुनी परतोनी. एखादा न देखे तक्र स्वप्नी, त्यासी मिळे शिरभरणी, नोहे मन त्याचे धनी, केवी सोडी तो ठाव. तैसा आपण स्वल्पज्ञानी, नेनत होतो गुरु निर्वाणी, अविद्या माये वेष्टोनी, कष्टत होतो स्वामिया. अज्ञान तिमिर रजनीसी, ज्योती स्वरूप तुझी होसी, प्रकाश केले गा आम्हासी, निज स्वरूप श्री गुरुचे. तुवा केले उपकारासी, उत्तीर्ण काय होऊ सरसी, कल्पवृक्ष दिले यासी, प्रत्युपकार काय द्यावा. एखादा देता चिंतामणी, त्यासी उपकार काय धरणी, नाही दिदले न ऐको कानी, कृपामूर्ती सिद्धराया. ऐसा तुझे या उपकारासी, उत्तीर्ण नोहे जन्म जन्मेसी, म्हणून लागतसे चरणासी, एको भावे करोनिया. स्वामींनी निरोपिला धर्म अर्थ, अधिक झाला मज स्वार्थ, उपजला मनी परमार्थ, गुरुसी भजावे निरंतर. प्रयागी असता गुरुमूर्ती, माधव सरस्वती सदीक्षा देती, पुढे काय वर्तली स्थिती, आम्हा प्रती विस्तारावे. एकोणी शिष्याचे वचन, सिद्ध मुनी संतोषोन, मस्तकी हस्त ठेवून आश्वासिती तयावेळी. धनधन्य शिष्या सगुण, तुझ लादले श्री गुरुचरण, संसार तारक भवार्ण, तुझे एक परियेसा. तुवा ओळखिली श्री गुरुची सोय, म्हणून पुससी भक्ती भावे, संतोष होतो आनंदमय, तुझा तुझ्या प्रश्न करुनिया. सांगेन एक एक चित्ते, चरित्र गुरुचे विख्याते, उपदेश देऊनी माधवाते, होते क्वचित काळ तेथेची, असता तेथे वर्तमानी, प्रख्यात झाली महिमा सगुनी, शिष्य झाले अपार मुनी, मुख्य माधव सरस्वती. तया शिष्याची नामे सांगता, विस्तार होईल बहुकथा, प्रख्यात असती नामे सात, सांगेन एक एक चित्ते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती, पाचवा असे अनिक यती, सदानंद सरस्वती देखा, ज्ञानज्योती सरस्वती एक, सातवा सिद्ध आपण एक. अपार होते शिष्य अनिक, एक होनी एक श्रेष्ठ पै. त्या शिष्या समवेत श्री गुरु निघाले दक्षिण पथ, समस्त क्षेत्रे पावन करीत आले पुन्हा कारंज नगरासी. भेटी झाली जनक जननी, येऊनी लागता ती चरणी, चतुर्वर्ग भ्राते भगिनी, समस्त भेटती स्वामिया. देखोनी देखानिया श्री गुरुमूर्तीसी, नगर लोक अत्यंत हर्षी, आले समस्त भेटीसी, पूजा करीती परोपरी. घरोघरी श्री गुरुसी, पाचारिती भिक्षेसी, झाले रूपे बहुवसी, घरोघरी पूजा घेती. समस्त लोक विस्मय करीती. अवतार हा श्री अवतार हा श्री विष्णू निश्चिती, वेशधारी दिसतो येती, परमपुरुष होय जाना. या ते नर जे म्हणती, ते नर जाती नरकाप्रती. काया कार्याकारण अवतार होती, ब्रह्मा विष्णू महेश्वर. जनक जन जननी जनक येणे रीती, पूजा करीती भावभक्ती. श्री गुरु झाले श्रीपाद यती, जाती स्मूर्ती जननीसी. देखोनी जननी तये वेळी, माथा ठेवी चरण कमळी, संत सत्यसंकल्प चंद्रमौळी, प्रदोष पूजा आली फळा. पतीस सांगे तया वेळी, पूर्वजन्माचे चरित्र सकळी, विश्ववद्य पुत्र प्रबळी, व्हावा म्हणून आराधिले आराधिले म्या. याची श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनोवाचे, प्रसिद्ध झाले जन्म आमुचे, साफल्य केले परेसा. म्हणून नमिती दोघे जणी, विनविता ती कर जोडुनी, कर म्हणजे हात. उद्रा उद्धरावे या भवारणी उद्धरावे या भवारणी, जगन्नाथा यती राया. श्री गुरु म्हणती तयासी, एखादे काळी परियेसी, पुत्र होय संन्यासी, उद्धरील कुळे बेचाळीस. त्यासी शाश्वत ब्रह्मालोक, शाश्वत म्हणजे कधीही नष्ट न होणारा, त्यासी शाश्वत ब्रह्मालोक अचळ पद अस देख, त्याचे कुळी उपजता अनिक, त्यासीही ब्रह्मपद परियेसा. यमाचे दुःखे भयाभीत नोहे त्याचे पितृसंततीत, पूर्वज जरी नरकी असत, त्यासी शाश्वत ब्रह्मपद. या कारणी आम्ही देखा, घेतला आश्रय विशेखा, तुम्हा नाही यमाची शंका, ब्रह्मापद असे सत्य. ऐसे सांगोनी तयासी, आश्वासितले बहुवसी, तुमचे पुत्र शतायुषी, अष्टचर्य नांदती. त्याचे पुत्र पौत्र तुम्ही, पाहाल सुखे तुमचे नयनी, पावाल सेम काशी भुवनी, अंतकाळी परियेसा.
मुक्तिस्थान काशीपुर प्रख्यात असे वेदशास्त्र, न करा मनी चिंता मात्र म्हणून सांगती तये वेळी. त्यांची कन्या असे एक, नाम तिचे रत्नाई विशेष, श्री गुरुसी नमुनी एक विनवितसे परियेसा. विनवितसे परोप परोपपरी स्वामी माते तारी तारी, बुडोनी जाते भवसागरी संसार माया वेष्टोनिया. संसार ताप संसार तापत्रयासी आपण भीत आपण भीतसे परियेसी, निलिप्त करी गा आम्हासी आपण तपासी जाईन. एकोनी तियेचे वचन श्री गुरु निरोपिताती आपण, स्त्रियांसी पती सेवा चरण तेची तप परियेसा. येणे या भावार्णवासी कडे पडती परियेसी, जैसा भाव जस असे जासी तैसे होईल परियेसा. उतर उतारवया पैल पार स्त्रियांसी असे तो भ्रतार, मने करोनी निर्धार. भजा पुरुष शिवसमानी त्यासी होय उद्धार गती, वेद पुराणे वाखणीती अंतकरणी न करी खंती, तू ते गती होईल जाना. एकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून, श्री गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवितसे अवधारी. तू जाणासी भविष्यभूत कैसे माते उपदेशित, माझे प्रारब्ध कवनगत विस्तारावे मज प्रती. श्री गुरु म्हणती तियेसी तुझी वासना असे तपासी, संचित पाप असे तुझसी भोगणे असे परियेसा. पूर्वजन्मी ते तू परियेसी चरणी लाथिले धेनुसी, शेजारी स्त्री पुरुषाशी विरोधी लाविला कलह जाना.
तया दोषास्तव देखा तुते बाधा असे अनेका, गायत्रीसी लाथिले एका तू सर्वांगी कुष्ठी होशील. विरोध केला स्त्री पुरुषाशी तुझा पुरुष होईल तापसी, तुते तेजील भरवसी अर्जित तुझे ऐसे असे. ऐकोनी दुःख करी बहुत श्री गुरुचरणी असे लोळत, मज उद्धार वे गुरुनाथ त्वरित म्हणून चरणी लागली. श्री गुरु म्हणते एक बाळे क्वचित काळे असाल भले, अपार वयास होताची कळे पती तुझा येती होय. तदनंतर तुझा देह कुष्ठी होईल अवयव, भोगोनी स्वदेही वय मंग होईल तुझ गती. नासात नासता तुझा देह जाण भेटी होईल आमुचे चरण, तुझे पाप होईल दहन सांगेन क्षेत्र एक पा. भीमा तीर दक्षिण देशी असे तीर्थ पाप विनासी, तेथ जाय तू भरवसी अवस्था तुझ घडलियावरी. या भूमंडळी विख्यात तीर्थ असे अति समर्थ, गंधर्वपुर असे ख्यात अमर गंगा संगम प्रसिद्ध जाणे. ऐसे सांगोनी तियेसी श्री गुरु निघाले दक्षिण देशी, त्र्यंबक क्षेत्रासी आले गौतमी उद्धव जेथे. शिष्यासहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती, तीर्थ महिमा असे ख्याती पुराणा तरी परियेसा तीर्थ महिमा सांगता विस्तार होईल बहुकथा. सक्षेप मार्ग संक्षेप मार्ग तुझ आत्ता सांगतसे परियेसी. त्या गौतमीची महिमा त्या गौतमीची महिमा सांगता अपार असे आम्हा. बहिरार्णव उदक उगमा ब्रह्मांड व्यतिरिक्त. जटामुकुटी तीर्थश्वर धरिली होती प्रतिकार. मिळोनी समस्त ऋषीश्वर उपाय केला परियेसा. ब्रह्मा ऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा. विरही पेरिली वृत्ती ऐका अनुष्ठान स्थानाजवळी. पूर्वी मुनी सकळी नित्य पेरुनी पिकविती साळी. ऐसे त्याचे मंत्रबळी महापुण्य पुरुष असती. समस्त ऋषी मिळोनी विचार करीती आपुले मनी. ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वराचा मुख्य दास मुख्य दास त्यासी घालिता साकडे. गंगा अनिल आपुले चांडे आप गंगा अनिल आपुले चाडे. समस्ता आम्हा पुण्य घडे गंगा स्नाने भूमंडळी. या गती युक्तांना मुनी नाम धोरते साम. सागती सर्व जंतूंना गौतमी तीरावासी नाम. उध्वधरित मुनीश्वरासी कोटी वर्ष तपस्वी जे गती होय परिसी ते स्नान मात्रे गौतमीच्या. या कारणे गौतमीसी आणावे यज्ञ भूमंडळासी. साकडे घालिता गौतमासी आणिता गंगा आम्हा लाभ. म्हणून रचली माव एक दुर्वेची गाय संवत्सक करुणी पाठविली एक गौतमाचे भ्रीभक्षणासी. ऋषी होता अनुष्ठानी देखिले धेनुसी नयनी. निवारावया तक्षणी दर्भ पवित्र सोडिले. तेची कुश झाले शस्त्र धेनुसी लागले जैसे वज्रास्त्र. पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमासी. मिळोनी समस्त ऋषीजन प्रायश्चित्त देती जाण. गंगा भूमंडळी आन या विने तुम्हा नाही शुद्धी. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्र वर्षी. प्रसन्न झाला व्योमकेशी वर माग म्हणितले. गौतम म्हणे सर्वेश्वरा तुवा देशील मज मजवरा. उद्धारवया सचराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमाचे विनतीसी निरोप दिदला गंगेसी. घेऊन आला भूमंडळासी पाप शालनार्थ मनुष्याचे. ऐसी गंगा भगीरथी कवना वर्णावया सामर्थ्य. याची कारणे श्री गुरुनाथ आले एक नामधारका. ऐसी गो ऐसे गौतमी तटाक यात्रा श्री गुरु आपण आचरित. पुढे मागोती लोकानुग्रहार्थ आपण हिंडे परियसा. तटाक यात्रा करिता देख आले श्री गुरु मंजरिका. तेथे होता मुनी एक विख्यात माधवारण्य. सदा मा मानस पूजा त्यासी नरसिंह मूर्ती परियेसी. देखता झाला श्री गुरुसी मानस मूर्ती जैसी देखे. विस्मित होऊनी मानसी नमिता झाला श्री गुरुमूर्तीसी. स्तोत्र करी बहुवसी अतिभक्ती करुनिया. यदि व्यपाद द्वमेव साक्षाद अधिष्ठित देव नदी समी. उत्तरे त्रिनिवासिरोम लक्ष्मीपती स्वनिवसन स नित्यम. एने परी श्री गुरुसी विनवी माधवारण्य हर्षी. श्री गुरु मनती संतोषी तया माधव वारण्याशी.
अत्यंत मार्ग स्थिती मार्गरूप अत्यंत योग अधिकार तत्व मार्गच मार्ग विचिन्नत्व मे मार्गोदय माधव दर्शयते. ऐसे श्री गुरु तयासी आश्वासोनी म्हणती हर्षी निज स्वरूप तयासी दाविती झाले परेसा. श्री गुरुचे स्वरूप देखुनी संतोषी झाला तो मुनी विनवितसे कर जोडुनी नाना परिस्तुती करी. जया जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू लोका दिससी नरू परमपुरुषा जगज्योती तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी कृतार्थ केले आम्हासी दर्शन दिदले चरण आपुले. ऐसे परी श्री गुरुशी स्तुती करीतो तापसी संतोष होऊन अतिहर्षी आश्वासिती तयावेळी. म्हणती श्री गुरु तयासी सिद्धी झाली तुझ्या मंत्रासी तुझ सदगती भर तुझी सदगती तुझी सद्गती भरवसी ब्रह्मालोक प्राप्त होय. नित्य पूजा तू मानसी करीसी नृसिंह मूर्तीसी प्रत्यक्ष होईल परियेसी न करी संशय मनात. ऐसे सांगून तयासी श्री गुरु निघाले परियेसी आले वासर ब्रह्माक्षरासी गंगातीर महाक्षेत्र. तया गंगा तटाकांत श्री गुरु समस्त शिष्यासहित स्नान करिता गंगेत आला तेथे विप्र एक. कुशी योथा कुशी व्यथा असे बहुत तटाकी असे लोळत उदर व्यथा अत्यंत त्योजी पाहे प्राण देखा. पोटव्यथा बहुत्यासी नित्य करीतो उपवासासी भोजन केली या दुःख ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणे द्विजवर सदा करी फलाहार अन्नासी त्यासी असे वैर जेविता प्राण त्योजी पाहे. पक्ष मासा भोजन करी व्यथा उठे त्याचे उदरी ऐसा किती दिवस वरी कष्टत होता तो द्विज. पूर्व दिवसी तया ग्रामी आला सण महानवमी जेविला मिष्टान्न मनोधर्मी मासे एक पारण पारणे केले भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत गंगातीरी असे लोळत प्राण त्वरित त्योजू पाहे. ओम श्री गुरुदेव दत्त ओम श्री गुरुदेव दत्त. दुःख करी द्विज अपार म्हणे गंगेत त्योजीन शरीर नको आता संसार पापरूपे वर्तत. अन्न प्राण अन्न जीवन कवना असेल अन्नाविन अन्न वैरी झाले जाण मरण बरवे आता मज. मनी निर्धार करोनी गंगा प्रवेश करीन म्हणोनी पोटी पाषाण बांधोनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूर गौर उपजोल आपण भूमिभार केले नाही परोपकार अन्नदान अधिक देखा. न करी पुण्य इह जन्मात जन्मांतरी पूर्वीशत पुण्यफळ असे दिसत मंग हे कष्ट भोगीतसे. अपुरती पूजा ईश्वराची केली असेल निंदा गुरुची अवज्ञा केली माता पितयाची मग हे कष्ट भोगीतसे. अथवा पूर्वजन्मी आपण केले असेल द्विज धिक्कारण अतिथी आलिया न घाली अन्न वैश्वदेव समयासी. अथवा अथवा पूर्वजन्मी आपण केले असेल द्विज धिक्कारण, अतिथी आलिया न घाली अन्न वैश्वदेव समयासी. अथवा मारिले ओवरासी, अग्नी घातला रानासी, वेगळे सांडोनी जनक जननीसी, स्त्रियेसहित मी होतो. माता पिता त्योजनिया, असो सुखे जेवनिया, पूर्वजन्मापासूनी मग हे कष्ट भोगीतसे. ऐसे पापे आठवित विप्र जातो गंगेत. तव देखिले श्री गुरुनाथे, म्हणती बोलावा ब्राह्मणासी. आणा आणा त्या ब्राह्मणासी, प्राण त्यजिते का सुखीसी, आत्महत्या महादोषी, पुसो कवन कवनाचा. श्री गुरुवचन ऐकोनी गेले शिष्य धावोनी, द्विजवरा ते काढोनी आणिले श्री गुरु सन्मुख. अनाथासी कल्पतरू, दुःखिष्टासी कृपा सागरू, पुसतसे श्री गुरु तया दुःखिष्ट विप्रासी. श्री गुरु म्हणती तयासी, प्राण काग त्योजी पहासी, आत्महत्या महादोषी, काय वृत्तांत सांगा आम्हा. विप्र म्हणे गायती राया, काय कराल पुसोनिया, उपजोनी जन्मवाया, भूमिभार झाला असे. मांस पक्षा भोजन करीतो, उदर व्यथेने कष्टतो, साहू न शके प्राण देतो, काय सांगू स्वामिया. आपणासी अन्नवैरी असता, केवी वाचावे गुरुनाथा, शरीर सवे अन्नगता, केवी वाचू जगद्गुरु. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, तुझी व्यथे गेली परियेसी, औषध असे आम्हापासी, शने एक सांगो तुझ, संशय न धरी आता मनी, भिवू नको अंतकरणी, व्याधी गेली पळूनी, भोजन करी धनीवरी. श्री गुरुवचन ऐकोनी स्थिर झाला अंतकरणी, माथा ठेवूनी श्री गुरुचरणी, नमन केले तया वेळी. इतुकिया अवसरी तया ग्रामीचा अधिकारी, विप्र एक अवधारी, आला गंगा स्नानासी. तव देखिली श्री गुरुसी, येऊनी लागला चरणासी, नमन केले भक्तीसी, मनोवाक्काय कर्मे. आश्वासोनी तये वेळी पुसती श्री गुरु स्तोम मौळी, कवन नाम कवन स्थळी, वास म्हणती तयासी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सांगतसे तो ब्राह्मण, गोत्र आपले कौंडिन्य, आपस्तंभ शाखेसी, नाम मज साय देव देव असे, वासस्थळ आपले कंडगचीसे, आलो असे उद उदरपूर्तीस, सेवा करीतो यवनाची. अधिकारपणे या ग्रामी, वसो संवत्सर एका स्वामी, धन्य धन्य झालो आम्ही, तुमचे दर्शन मात्रेसी. तू तारक विश्वासी, दर्शन दिदले आम्हासी, कृतार्थ झालो भरवसी, जन्मांतरीचे दोष गेले. तुझा अनुग्रह होय ज्यासी, तरेल या भव या भवार्ण वासी, अप्रयत्ने आम्हासी, दर्शन दिदले स्वामिया. गंगा पाप शशी ताप दैन्य कल्पतरुस्थता, पाप तापच दैन्यच हरेची गुरुदर्शनम. गंगा देखिताची पापे जाती, चंद्रदर्शने ताप नासती, कल्पतरुची ऐसी गती, दैन्य वेगळा करी जाण.
तैसे नव्हती तुमचे दर्शन गुण, पाप ताप दैन्य हरण, देखिले आणि तुमचे चरण, चतुर्वर्ग फल पावलो. ऐसी स्तुती करुनी पुनरपि लागला श्री गुरुचरणी. जगद्गुरु आश्वासोनी निरूप देती तया वेळी. श्री गुरु म्हणती तयासी, आमुचे वाक्य परियेसी, जठर व्यथा ब्राह्मणासी प्राणत्याग करीतसे. उपशमन याचे व्याधीसी, सांगो औषध तुम्हासी, नेऊनी आपुले मंदिरासी, भोजन करवी मिष्टान्न.
अन्न जेविता याची व्यथा, व्याधी न राहे सर्वथा, घेऊन जावे आता त्वरिता, शूद्राक्रांत विप्रसे. ऐकोनी श्री गुरुचे वचन, विनवितसे कर जोडून, प्राणत्याग करिता भोजन या ब्राह्मणासी होतसे. जेविला कालमासे एका, त्याने प्राण जातो एका, अन्न देता आम्हासी देखा, ब्रह्महत्या त्वरित घडेल. श्री गुरु म्हणती साय देवासी, आम्ही औषधी देतो यासी, अपूपान्न मासेसी शिरमिश्रित परमान्न, अन्न जेविता त्वरितेसी, व्याधी जाईल परियेसी, संशय न धरी तू मानसी, त्वरित न्यावे गृहासी. अंगीकारोनी तया वेळी, माथा ठेवी चरण कमळी, विनवितसे करुणा बहाळी, यावे स्वामी भिक्षेसी. अंगीकारोनी श्री गुरुनाथ, निरोप देती हो का त्वरित, सिद्ध म्हणे एक मात, नामधारक शिष्योत्तमा. आम्ही होतो तये वेळी, समवेत शिष्य सकळी, जठर व्यथेचा विप्रजवळी, श्री गुरु गेले भिक्षेशी. विचित्र झाले त्यांचे घरी, पूजा केली परोपरी, पतिव्रता त्याची नारी, जाखाई म्हणिजे परियेसा. पूजा करीती श्री गुरुसी, षोडशोपचारे परियेसी, तेनेची रीती आम्हासी, शिष्या सकळिका वंदिले. श्री गुरु पूजा विधान, विचित्र केले अतिगहन, मंडळ केले रक्तवर्ण, एकेकाशी पृथक पृथक, पद्म रचुनी अष्टदळी, नाना परिचे रंगमाळी, पंचवर्ण चित्रमाळी, रचिली ते परियेसा. चित्रासन श्री गुरुसी, तेनेची परी सकळी सकळिकांसी, मंडळाचरणी विधेसी, करीती पुष्पगंधाक्षता. संकल्पोनी विधेसी, नमन केले अष्टांगेसी, माथा ठेवूनी चरणी न्यासी, पाद सर्वही अष्टांगी. षोडशोपचार विधीसी, पंचामृतादी परियेसी, रुद्र रुद्रसुक्त मंत्रेसी, चरण स्नापिले तये वेळी. श्री गुरुचरणी अतिहर्षी, पूजा करीत षोडशी, तया विप्राज्ञान कैसी, चरणतीर्थ धरिता झाला. तया चरणतीर्थासी, पूजा करीत भक्तीसी, गीतवाद्य आनंदेसी, करी आरती निरांजन. अनुक्रमे श्री गुरु पूजा करिता झाला विधिओजा. पुनरपि षोडशोपचारे पूजा करीतसे भक्तीने. अक्षयवाणी आरती श्री गुरुसी ओवाळीती, मंत्रघोष अतिभक्ती, पुष्पांजली करिता झाला.
अनेक परी गायन करी, नमन करी प्रति करी, पतिव्रता असे नारी, पूजा करीती उभय वर्ग. ऐसे परी श्री गुरुसी पूजा केली परियेसी, तेनेची विधी शिष्यासी आम्हा समस्तासी वंदिले. संतोषोनी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती, तुझी संतती होईल ख्याती, गुरुभक्ती वंशोवंशी. तू जाणसी गुरुचा वास, अभिवृद्धी होय वंशोवंश. पुत्र पौत्री नांदल हर्षी, गुरुभक्ती येणे परी. ऐसे बोलोनी द्विजासी, अशी वर्चन देती अतिहर्षी. नमन करुनी श्री गुरुसी, ठाय घातले तये वेळी. नाना परिचय पक्वान, अपुपादी माशान्न, अष्टविध परमान्न, शर्करा सहित निवेदिले. शाक पाक नाना परी, वाढताती सविस्तारी, भोजन करीती प्रतिकरी, श्री गुरुमूर्ती परियेसा. जठर व्यथेच्या ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण, व्याधी गेली तक्षण, श्री गुरुचे कृपादृष्टीने. परिस लागता लोहासी, सुवर्ण होय परियेसी, दर्शन होता श्री गुरुसी, व्याधी कैची सांग मज. उदय झालिया दिनकरासी, संहार होतो अंधकारासी, श्री गुरु कृपा होय जासी, दैन्य कैचे तया घरी. ऐसे परी श्री गुरुनाथे भोजन केले शिष्यासहित, आनंद झाला तेथे बहुत, विस्मय करीती सकळे जन, अभिनव करीती सकळ जन. द्विजासी वैरी होते अन्न, औषध झाले तेचे अन्न, व्याधी गेली म्हणताती. सिद्ध म्हणे नामधारकास, श्री गुरु कृपा होय जास. जन्मांतरीचे जाती दोष, व्याधी कैची त्याचे देही. गंगाधराचा नंदन, सरस्वती सांगे विस्तरोन, gurucharitra कामधेनू, एक श्रोते एक चित्ते. जे एकती भक्तीने, व्याधी नसती त्याचे भुवना, अखिल सौख्य पावती जाना, सत्य सत्य पुनः सत्य. स्वत्युपाख्यान्य सिद्ध नामधारक संवादे कर्जनगर अभिगमन. श्री gurudatt. ओवी संख्या एकशे एकोणसत्तर. अध्याय पूर्ण वाचन झालेला आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रय परणमस्तू. जय गुरुदेव दत्त. आपण आता श्री gurucharitra Adhyay तेरा ओवीसहित श्रद्धेने आणि एकाग्रतेने ऐकला आणि वाचला. या अध्यायातून गुरुची अपार करुणा, भक्तांवरील त्यांचा स्नेह आणि श्रद्धेच्या सामर्थ्यांचे अत्यंत सुंदर दर्शन घडते. आजच्या या पवित्र वाचनातून मनाला शांती लाभो, श्रद्धा अधिक दृढ हो, जीवनातील अडथळे दूर होत, योग्य मार्गदर्शन मिळो आणि श्री दत्तगुरूंची कृपा सदैव आपल्या सर्वांवर राहो, हीच गुरुपादुकाचरणी नम्र प्रार्थना करूयात. जर हे ओवीसहित वाचन तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन आपण भक्तिमय व्हिडिओ टाकत जाऊ आणि ऐकूया, जेणेकरून आपल्या जीवनाला नवीन वळण भेटेल, नवीन दिशा भेटेल आणि गुरूंवरची वरती श्रद्धा अनेकच वाढत जाईल. जय श्री गुरुदेव दत्त, जय श्री नरसिंह सरस्वती, जय गुरुदेव दत्त. धन्यवाद. वाचताना काही चुकलं असेल तर क्षमा असावी. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलवरती सर्व भक्तिमय व्हिडिओ टाकलेले आहेत, सर्व अध्याय पारायणाचे.